नमस्कार, पूर्णाई किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मस्तपैकी कांद्यांची रसरशीत अशी चटणी म्हणजे भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही चटणी म्हणू शकता किंवा भाजी. तर त्यासाठी इथे 7 ते 8 कांदे मी असे उभे पातळ चिरून घेतले आहेत. तर ही कांद्यांची चटणी किंवा भाजी बनवताना काय करायचं आहे, सगळ्यात आधी कांदे थोडे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे मग नंतर तेलामध्ये लवकर परतून होतात. तर इथे मी अशा प्रकारे लोखंडी तवा आहे माझा हा मसाला भाजायचा, त्यावर हे कांदे छानपैकी भाजून घेणार आहे. खूप आपल्याला लाल पण करायचे नाही किंवा खूप कच्चे देखील ठेवायचे नाही. तर इथे मी आता हे कांदे पूर्ण याच्यावर टाकून घेणार आहे. 7 ते 8 कांदे चिरल्यानंतर साधारणपणे 3 ते 4 जणांना ही भाजी पुरते, पण इतकी छान लागते तर 2 जण देखील पटकन संपवतील अशी आहे. तर इथे कांदे थोडे यावर जास्त झाले होते, पण मी व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. तर इथे बघा कांदे आपले बरेचसे लाल होण्यात आलेले आहेत. अजून मी मिनिटभर यांना छान असे भाजून घेणार आहे आणि मिनिटभरानंतर आपण यांना काढून घेऊयात. तर हे बघा मिनिटभरानंतर छान कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. एका ताटात मी हे काढून घेणार आहे, तव्यावर ठेवू नका. ताटात काढून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी तेल तापवलं आहे 2 चमचे. यामध्ये तेल थोडं जास्त घालायचं आहे कारण छान लागते. त्यानंतर तेल तापल्यावर मोहरी, जिरं, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, लसूण टाकला आहे. त्याआधी थोडा हिंग टाकून घेतला आहे. लसूण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आहेत. हे छान असं भाजून घ्यायचं आहे म्हणजे तेलात. त्यानंतर यामध्ये आपण हे कांदे भाजलेले आहेत तर ते टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित असे एकजीव आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. इथे कॅमेरा थोडा हलला होता त्यामुळे थोडं तुम्हाला हलल्यासारखं चित्र दिसलं असेल. आता हे तेलात टाकल्यानंतर कांदे आपल्याला 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर हे पुन्हा छान असे परतून घ्यायचे आहेत. अधूनमधून परतायचे आहेत, लो फ्लेमवर छान वाफू द्यायचे आहेत. आता अजून मिनिटभर मी कांदे परतणार आहे, वाफू देणार आहे. तोपर्यंत मसाले आहेत. तर कसुरी मेथी घेतली आहे, धनेपूड घेतले अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा लाल तिखट घेतला आहे. इथे तुम्ही कांदा लसूण मसाला घेऊ शकतात किंवा दुसरा गरम मसाला घेऊ शकतात. आता हे कढईमध्ये टाकल्यानंतर छान असे कांद्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इतकी छान लागते ही भाजी. अजून प्रत्येक जणाची बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते. पुन्हा एकदा हाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल, कारण आमच्या गावाकडे माझ्या सासूबाई आणि आई देखील वेगवेगळ्या पद्धतीने थोडे म्हणजे पद्धत वेगळी असते, तर ते नक्की तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आता मसाले हे झाल्यानंतर मीठ देखील मी टाकून घेतलेलं होतं, छान परतून घेतलं आहे आणि मीठ वगैरे सर्व टाकल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनटं आपल्याला पुन्हा लो फ्लेमवर छान परतून घ्यायचे आहेत. आता आपली चटणी तयार झालेली आहे, भाजी तयार झाली आहे. गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकतात किंवा डाळ भात तुम्ही बनवतात त्यासोबत तोंडी लावायला बनवू शकतात. तर नक्की बनवून बघा.
कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये.